नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या लेक्चरमध्ये आपण जी कलम पाठांतर सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील जे राहिलेली कलमं आहेत म्हणजे कलम तीनशे तीस ते कलम तीनशे पंच्याण्णव या कलमांपैकी जे महत्त्वाचे कलम आहेत त्यांचा आढावा घेणार आहोत. आपण कलमं जी आहेत ती सर्वच कव्हर करणार आहेत, पण जी महत्त्वाचे आहेत त्यावर विशेष लक्ष देणार आहोत. तर चला आपण आपल्या याच्या लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, भाग सोळा, ठीक आहे, घटनेतील भाग सोळा यामध्ये काही वर्गाबाबत विशेष तरतुदी व्यक्त केलेल्या आहेत. घटनेतील भाग सोळामध्ये काही वर्गाबाबत विशेष तरतुदी व्यक्त केलेल्या आहेत आणि ह्यामध्ये कलम तीनशे तीस ते कलम तीनशे बेचाळीस या कलमांचा समावेश होतो. घटनेतील भाग सोळामध्ये कलम तीनशे तीस ते कलम तीनशे बेचाळीस या कलमांचा समावेश होतो. सो ह्यामधली जी महत्त्वाची कलमं आहेत त्यांचा आपण चांगल्या प्रकारे आढावा घेऊया. तर मग ह्यामध्ये बघा कलम तीनशे तीस, कलम तीनशे तीस अनुसूचित जाती व जमातींसाठी लोकसभेमध्ये राखीव जागा. ठीक आहे, सो प्रश्न आला की खालीलपैकी कोणते कलम अनुसूचित जाती व जमातींसाठी लोकसभेमध्ये राखीव जागा ही तरतूद व्यक्त करतो, त्यासाठी कलम तीनशे तीस आपल्याला लक्षात पाहिजे. त्यानंतर बघा कलम तीनशे एकतीस, कलम ते तीनशे एकतीस काय म्हणतो तर अँग्लो इंडियन समुदायाचे लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व, म्हणजे जे राष्ट्रपती आहेत लोकसभेमध्ये दोन अँग्लो इंडियन सभासद नेतृत्व कर प्रतिनिधी करत सॉरी नाव निर्देशित करतात, ती तरतूद जी आहे ती कलम तीनशे एकतीस मधून घेतलेली आहे. त्यानंतर बघा कलम तीनशे बत्तीस अनुसूचित जमात जाती व अनुसूचित जमातींसाठी राज्य विधानसभेत राखीव जागा. ठीक आहे, अनुसूचित जाती व जमातींसाठी राज्य विधानसभेमध्ये राखीव जागा ही तरतूद कलम तीनशे बत्तीस मध्ये आहे आणि लोकसभेमध्ये राखीव जागा कलम तीनशे तीस मध्ये आहे. त्यानंतर बघा कलम तीनशे तेहतीस तर अँग्लो इंडियन समुदायाचे राज्य विधानसभेत प्रतिनिधित्व. सो बघा कलम तीनशे तीस तीनशे एकतीस अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं, म्हणजे लोकसभेसाठी आहे. कलम तीनशे बत्तीस आणि तीनशे तेहतीस हा राज्य विधानसभेसाठी, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा कलम तीनशे चौतीस, तर कलम तीनशे चौतीस सांगतो तर राखीव जागा व विशेष प्रतिनिधित्व सत्तर वर्षांनी संपणार. राखीव जागा विशेष प्रतिनिधित्व सत्तर वर्षांनी संपणार ही तरतूद कलम तीनशे चौतीस मध्ये दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा कलम तीनशे पस्तीस, कलम तीनशे पस्तीस काय म्हणतो तर अनुसूचित जाती व अनुसूचित जा जमाती यांची सेवा पदांमध्ये मागणी, अनुसूचित जाती जमाती यांची सेवा पदांमध्ये मागणी ही तरतूद कलम तीनशे पस्तीस मध्ये दिलेली आहे. त्यानंतर कलम तीनशे छत्तीस, सो कलम तीनशे छत्तीस मध्ये काय दिलेलं आहे तर विशिष्ट सेवांमध्ये अँग्लो इंडियन समुदायासाठी विशेष तरतूद, विशिष्ट सेवांमध्ये अँग्लो इंडियन समुदायासाठी विशेष तरतूद ही तरतूद कलम तीनशे छत्तीस मध्ये दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर कलम तीनशे सदुसष्ट सदोतीस मध्ये अँग्लो इंडियन समुदायाच्या हितासाठी शैक्षणिक अनुदानाची तरतूद, अँग्लो इंडियन समुदायाच्या हितासाठी शैक्षणिक अनुदानाची तरतूद जी आहे कलम तीनशे सदोतीस मध्ये केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्यासाठी जे महत्त्वाचे कलम आहेत ती म्हणजे कलम तीनशे अडतीस आणि तीनशे अडतीस ए. तर राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग स्थापन करणे ही जी तरतूद आहे ही घटनेच्या कलम तीनशे अडतीस मध्ये दिलेली आहे. घटनेच्या कलम तीनशे अडतीस मध्ये राष्ट्रीय अनुसूचित जातीसाठी आयोग स्थापन करण्याची तरतूद दिलेली आहे आणि घटनेच्या कलम तीनशे अडतीस ए मध्ये राष्ट्रीय अनुसूचित जमातीसाठी आयोग स्थापन करणे ही तरतूद दिलेली आहे. तर हे दोन्ही कलम आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, तर ते चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचे. त्यानंतर नेक्स्ट बघा कलम तीनशे एकोणचाळीस, अनुसूचित क्षेत्र आणि अनुसूचित जमातींच्या कल्याणाच्या प्रशासनावर केंद्राचे नियंत्रण. जे अनुसूचित क्षेत्र आहेत आणि अनुसूचित जमाती आहेत त्यांच्या कल्याणाचं जे प्रशासन असणार आहे त्याच्यावर केंद्राचं नियंत्रण असणार आहे, ही तरतूद कलम तीनशे एकोणचाळीस मध्ये दिलेली आहे. त्यानंतर बघा कलम तीनशे चाळीस सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर मागास वर्गाच्या स्थितीचे अध्ययन करण्यासाठी आयोगाची नियुक्ती, जे मागास वर्ग आहे त्यांच्या स्थितीचे अध्ययन करण्यासाठी आयोगाची नियुक्ती करणे ही जी तरतूद आहे कलम तीनशे चाळीस मध्ये दिलेली आहे. त्यानंतर कलम तीनशे एक्केचाळीस बघा, तर अनुसूचित जाती, ठीक आहे, कलम तीनशे एक्केचाळीस मध्ये अनुसूचित जाती संबंधित तरतुदी आहेत आणि कलम तीनशे बेचाळीस मध्ये अनुसूचित जमाती संदर्भात तरतुदी आहेत. सो कलम तीनशे अडतीस, कलम तीनशे अडतीस ए, त्यानंतर तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस, तीनशे तीस, तीनशे बत्तीस ही कलमं आपल्याला चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायची आहेत. त्यानंतर बघा भाग सतरा, तर भाग सतरा काय सांगतो, अधिकृत भाषा. तर कलम तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्न ही कलमे या भाग सतरामध्ये समाविष्ट आहेत आणि भाग सतरा अधिकृत भाषेसंबंधी तरतुदी व्यक्त करतो आणि ह्यावर प्रश्न विचारून झालेला आहे, त्यामुळे आपल्यासाठी हा महत्त्वाचा पॉइंट आहे आणि ह्यामधील प्रत्येक कलम आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर भाग सतरामध्ये प्रकरण एक जे आहे ते संघराज्याची भाषा या संबंधित तरतुदी व्यक्त करतं आणि ह्याच्यामध्ये कलम तीनशे त्रेचाळीस ते कलम तीनशे चव्वेचाळीस या दोन कलमांचा समावेश आहे. ठीक आहे, भाग सतरामध्ये प्रकरण एक संघराज्याची भाषा यामध्ये तरतुदी सांगतं, याच्यामध्ये कलम तीनशे त्रेचाळीस आणि तीनशे चव्वेचाळीस या दोन कलमांचा समावेश आहे. तर कलम तीनशे त्रेचाळीस काय म्हणतो, तर संघराज्याची भाषा. कलम तीनशे त्रेचाळीस काय म्हणतो, संघराज्याची भाषा. कलम तीनशे चव्वेचाळीस काय म्हणतो, तर अधिकृत भाषेसंदर्भात संसदेची समिती व आयोग. कलम तीनशे चव्वेचाळीस काय म्हणतो, तर अधिकृत भाषेसंबंधी संसदेची समिती व आयोग या संबंधी तरतुदी कलम तीनशे चव्वेचाळीस मध्ये आहेत आणि ही आपल्यासाठी महत्त्वाची आहेत. त्यानंतर प्रकरण दोन, प्रकरण दोन मध्ये प्रादेशिक भाषा संबंधी तरतुदी आहेत आणि ह्याच्यामध्ये कलम तीनशे पंचेचाळीस ते कलम तीनशे सत्तेचाळीस ह्या कलमांचा समावेश आहे. मग कलम तीनशे पंचेचाळीस मध्ये काय सांगितलेलं आहे, तर राज्याची किंवा राज्यांच्या अधिकृत भाषा, राज्याची किंवा राज्यांच्या अधिकृत भाषा या संबंधित तरतुदी कलम तीनशे पंचेचाळीस मध्ये दिलेल्या आहेत. मग कलम तीनशे त्रेचाळीस आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, संघराज्याची भाषा, कलम तीनशे पंचेचाळीस राज्यांच्या भाषा. त्यानंतर पुढे बघा कलम तीनशे सेहेचाळीस, कलम तीनशे सेहेचाळीस काय म्हणतो, तर दोन राज्य आणि एक राज्य व केंद्र यांमधील संप्रेषणाची भाषा, म्हणजे दोन राज्या राज्यादरम्यान किंवा केंद्र व राज्यादरम्यान संप्रेषणाची भाषा कोणती असेल या संबंधित तरतुदी कलम तीनशे सेहेचाळीस मध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा कलम तीनशे सत्तेचाळीस. कलम तीनशे सत्तेचाळीस काय म्हणतो तर राज्यातील लोकांपैकी एखाद्या गटाच्या भाषेविषयी विशेष तरतूद, जी राज्यातील लोक आहेत त्यांचा एखादा गट असेल आणि त्या लोकांच्या भाषेविषयी विशेष तरतूद करण्याची तरतूद जी आहे ही कलम तीनशे सदतीस सत्तेचाळीस मध्ये दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा प्रकरण तीन. तर प्रकरण तीन मध्ये जे न्यायव्यवस्थेच्या भाषा दिलेल्या आहेत म्हणजे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय व इत्यादी संबंधी भाषा ही जी तरतूद आहे कलम तीन प्रकरण तीन मध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये कलम तीनशे अठ्ठेचाळीस ते तीनशे एकोणपन्नास या कलमांचा समावेश आहे. मग बघा कलम तीनशे अठ्ठेचाळीस काय म्हणतो तर सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि कायदे, विधेयके इत्यादींसाठी वापरायची भाषा. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, त्यानंतर कायदे, विधेयक इत्यादी संबंधी वापरायची भाषा या संबंधी तरतुदी कलम तीनशे अडती अठ्ठेचाळीस मध्ये दिलेल्या आहेत, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा कलम तीनशे एकोणपन्नास. कलम तीनशे एकोणपन्नास काय म्हणतो तर भाषेविषयी काही कायदे करण्याबाबतची विशेष प्रक्रिया, भाषेसंबंधी कायदे करण्याची विशेष प्रक्रिया कलम तीनशे एकोणपन्नास मध्ये दिलेली आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर या भागातील प्रकरण चार, प्रकरण चार मध्ये विशेष आदेशासंबंधी तरतुदी दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये कलम तीनशे पन्नास ते कलम तीनशे एक्कावन्न या कलमांचा समावेश आहे. तर कलम तीनशे पन्नास काय म्हणतो तर तक्रार निवारणाच्या अर्जासाठी वापरण्याची भाषा, तक्रार निवारणाच्या अर्जासाठी वापरण्याची भाषा या ज्या आहेत तरतुदी कलम तीनशे पन्नास मध्ये दिलेल्या आहेत. नेक्स्ट कलम तीनशे पन्नास ए. कलम तीनशे पन्नास ए काय म्हणतो तर प्राथमिक स्तरावर मातृभाषेत शिकवण्याची सोय, प्राथमिक स्तरावर मातृभाषेत शिकवण्याची सोय जी आहे कलम तीनशे एक तीनशे पन्नास ए मध्ये दिलेली आहे. त्यानंतर कलम तीनशे पन्नास बी, कलम तीनशे पन्नास बी मध्ये भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष अधिकारी नेमण्याची तरतूद व्यक्त करण्यात आलेली आहे. कलम तीनशे पन्नास बी मध्ये भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष अधिकारी नेमण्याची तरतूद व्यक्त करण्यात आली आहे आणि हा कलम सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट कलम तीनशे एक्कावन्न, तर हिंदी भाषेच्या विकासासाठी मार्गदर्शक तत्वे, हिंदी भाषेच्या विकासासाठी मार्गदर्शक तत्वे ही कलम तीनशे एक्कावन्न मध्ये दिलेली आहेत. या एक लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे हा जो भाग सतरा आहे, ठीक आहे, यामधील प्रत्येक प्रकरण आणि त्यामधील जी कलमे आपल्यासाठी महत्त्वाची आहेत, मग ही सर्व कलमं आपल्याला पाठच करायची आहेत, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, मग वारंवार रिव्हिजन रिव्हिजन करून ही कलमं आपल्याला पाठ करून ठेवायची आहेत. त्यानंतर बघा घटनेतील भाग अठरा, तर घटनेतील भाग अठरा आणीबाणी विषयक तरतुदी व्यक्त करतो. घटनेतील भाग अठरा जो आहे आणीबाणी विषयक तरतुदी व्यक्त करतो आणि कलम तीनशे बावन्न ते कलम तीनशे साठ या कलमांचा या भागामध्ये समावेश होतो. आणि यातील जी महत्त्वाची कलमं आहेत ती म्हणजे बघा कलम तीनशे बावन्न.
तर कलम तीनशे बावन्न आणीबाणीची घोषणा कोणती, तर राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा ही कलम तीनशे बावन्न अंतर्गत केली जाते. ज्या ठिकाणी राष्ट्राला धोका निर्माण होतो त्या त्यावेळी आणीबाणी राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा केली जाते आणि ती कलम तीनशे बावन्न नुसार केली जाते. मग त्याच्यानंतर पुढचा कलम आहे कलम तीनशे त्रेपन्न, आणीबाणीच्या घोषणेचे परिणाम. म्हणजेच तीनशे बावन्न नुसार जी राष्ट्रीय आणीबाणी घोषित होते तिचे परिणाम हे कलम तीनशे त्रेपन्न नुसार व्यक्त होतात. ठीक आहे. त्यानंतर कलम तीनशे चोपन्न काय म्हणतो, तर आणीबाणीच्या काळात महसुलाच्या विभागणीच्या तरतुदी लागू करण्याविषयी, म्हणजे आणीबाणीच्या काळामध्ये महसुलाच्या विभागणीच्या ज्या तरतुदी आहेत त्या लागू करण्यासंदर्भी तरतुदी कलम तीनशे चोपन्न मध्ये तरतुदी दिलेल्या आहेत. नेक्स्ट बघा कलम तीनशे पंचावन्न, तर परकीय आक्रमण आणि अंतर्गत अशांतता यापासून राज्यांचे रक्षण करण्याचे केंद्राचे कर्तव्य हा सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा कलम आहे. परकीय आक्रमण आणि अंतर्गत अशांतता यापासून राज्यांचे संरक्षण करण्याचे केंद्राचे कर्तव्य. त्यानंतर नेक्स्ट बघा कलम तीनशे छप्पन्न. कलम तीनशे छप्पन्न राज्यांमध्ये घटनात्मक यंत्रणा कोलमडली असताना लागू करावयाच्या तरतुदी. राज्यांमध्ये घटनात्मक यंत्रणा कोलमडली असताना लागू करण्याच्या तरतुदी म्हणजेच राष्ट्रपती राजवट कलम तीनशे छप्पन्न मध्ये व्यक्त केली आहे. नेक्स्ट बघा कलम तीनशे सत्तावन्न. तर कलम तीनशे छप्पन्न अंतर्गत आणीबाणीची घोषणा केली असता न्यायिक अधिकारांचा वापर या संबंधित तरतुदी कलम तीनशे सत्तावन्न मध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे कलम तीनशे छप्पन्न अंतर्गत जेव्हा राष्ट्र राष्ट्रपती राजवट लागू केली जाते त्यावेळी न्यायिक अधिकारांच्या वापरासंबंधी तरतुदी ज्या आहेत कलम तीनशे सत्तावन्न मध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा कलम तीनशे अठ्ठावन्न. कलम तीनशे अठ्ठावन्न आणीबाणीच्या काळात कलम एकोणीस मधील आणीबाणीच्या काळामध्ये कलम एकोणीस मधील तरतुदी निलंबित होतात. ठीक आहे. त्यानंतर कलम तीनशे एकोणसाठ काय म्हणतो, तर आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांची अंमलबजावणी निलंबित होते. तर ह्या दोन कलमांमधला जो मूलभूत फरक आहे तो आपण ज्यावेळी ही घटना दूर सॉरी आणीबाणी हा जो चॅप्टर आहे तो आपण त्याचा अभ्यास करू त्यावेळी आपण हे दोन कलमांमधला चांगल्या प्रकारे फरक लक्षात घेऊ आणि ह्यावर पण प्रश्न विचारले जातात, सो त्या ठिकाणी आपण ते चांगल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तूर्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आणीबाणीच्या काळात कलम एकोणीस मधील तरतुदी निलंबित होतात हे घटनेच्या कलम तीनशे अठ्ठावन्न नुसार, तर आणीबाणी काळात मूलभूत हक्कांची अंमलबजावणी निलंबित होते हे घटनेच्या कलम तीनशे एकोणसाठ नुसार. ठीक आहे. त्यानंतर कलम तीनशे एकोणसाठ ए जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे हे लक्षात घ्यायचं. नेक्स्ट बघा कलम तीनशे साठ. मग वित्तीय आणीबाणीची तरतूद जी आहे ती कलम तीनशे साठ मध्ये दिलेली आहे हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने कलम तीनशे बावन्न ते कलम तीनशे साठ या कलमांमध्ये आणीबाणी संबंधित तरतुदी दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तो येतो भाग अठरा. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा भाग एकोणीस. भाग एकोणीस इतर तरतुदी संदर्भात तरतुदी व्यक्त करतो आणि त्याच्यामध्ये कलम तीनशे एकसष्ट ते कलम तीनशे सदुसष्ट या कलमांचा समावेश आहे. ठीक आहे, मग बघा कलम तीनशे एकसष्ट काय म्हणतो तर राष्ट्रपती, राज्यपाल व राज्यप्रमुख यांना संरक्षण. म्हणजे राष्ट्रपती, राज्यपाल आणि राज्यप्रमुख यांना जे संरक्षण प्राप्त होतं ते कलम तीनशे एकसष्टच्या तरतुदीनुसार प्राप्त होतं, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर कलम तीनशे एकसष्ट ए संसद आणि राज्य विधिमंडळाच्या कामकाजाला प्रसिद्ध प्रसिद्धी देण्यापासून संरक्षण. संसद आणि राज्य विधिमंडळामधील जे कामकाज आहे त्याला प्रसिद्धी देण्यापासून जे संरक्षण कलम तीनशे एकसष्ट मधल्या तरतुदी व्यक्त करतात, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर कलम तीनशे एकसष्ट बी वेतन मिळणाऱ्या पदावर नियुक्तीसाठी अपात्रता. कलम तीनशे एकसष्ट बी वेतन मिळणाऱ्या पदावर नियुक्तीसाठी अपात्रता. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा कलम तीनशे बासष्ट तर भारतातील संस्थानिकांचे अधिकार आणि विशेष अधिकार हा कलम रद्द करण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा कलम तीनशे त्रेसष्ट विशिष्ट करार, तह, करारनामे वगैरे यांच्याबाबत विवाद निर्माण झाल्यास न्यायालयीन हस्तक्षेपास प्रतिरोध. ठीक आहे, जे करार आहेत, तह आहेत, करारनामे यांच्यामध्ये जर विवाद निर्माण झाला तर त्या ठिकाणी न्यायालयीन हस्तक्षेपाला प्रतिरोध आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि ही तरतूद कलम तीनशे त्रेसष्ट मध्ये दिलेली आहे. त्यानंतर कलम तीनशे त्रेसष्ट ए तर भारतातील संस्थानिकांना दिलेली मान्यता काढून घेणे व त्यांचे तनखे रद्द करणे या संबंधी तरतूद कलम तीनशे त्रेसष्ट ए मध्ये दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर कलम तीनशे चौसष्ट तर प्रमुख बंधने आणि विभाजनासंबंधी विशेष तरतुदी कलम तीनशे चौसष्ट मध्ये दिलेल्या आहेत. नेक्स्ट बघा कलम तीनशे पासष्ट तर बघा केंद्राने दिलेल्या आदेशांचे पालन न करणे किंवा त्यांची अंमलबजावणी न करणे याबाबतचा याचा परिणाम म्हणजेच राष्ट्रपती राजवट लागू करणे हे संबंधित तरतुदी कलम तीनशे पासष्ट मध्ये दिलेल्या आहेत. आणि आपण म्हणू शकतो की ही जी राष्ट्रपती राजवट आहे भाग अठराच्या बाहेरची राष्ट्रपती राजवट आहे. ठीक आहे, सांगू शकतो. मग असाही प्रश्न येऊ शकतो, खालीलपैकी कोणती तरतूद भाग अठराच्या बाहेरच्या राष्ट्रपती राजवटीची तरतूद व्यक्त करतं, कोणता कलम? ठीक आहे, तर मग ते तीनशे पासष्ट. कारण आपण बघितलं की भाग अठरामध्ये तीनशे बावन्न ते तीनशे साठ या कलमाचा समावेश होतो आणि त्यामध्ये तीनशे बावन्न जो कलम आहे तो राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात आहे आणि तीनशे छप्पन्न जो कलम आहे तो राष्ट्रपती राजवटी संदर्भात आहे. ठीक आहे, त्यानंतर भाग एकोणीस मध्ये सुद्धा एक कलम जो आहे तो राष्ट्रपती राजवटी संबंधी तरतूद व्यक्त करतो आणि तो म्हणजे कलम तीनशे पासष्ट. मग ह्यामध्ये केंद्राने दिलेले आदेश आदेशांचे पालन न करणे किंवा त्यांची अंमलबजावणी न करणे याचा परिणाम काय होतो तर राष्ट्रपती राजवट लागू होण्यात होतो. ही तरतूद कलम तीनशे पासष्ट मध्ये दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा कलम तीनशे सहासष्ट मध्ये व्याख्या दिलेल्या आहेत, कलम तीनशे सदुसष्ट मध्ये अर्थबोधन संबंधित तरतुदी दिलेल्या आहेत. सो अशा पद्धतीने हा जो भाग एकोणीस आहे त्यामधील तरतुदी आपण बघितलेला आहे. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे भाग वीस. तर या भाग वीस मध्ये घटना दुरुस्तीची प्रक्रिया दिलेली आहे. ठीक आहे, मग बघा ह्याच्यामध्ये एकच कलम येतो, कलम तीनशे अडुसष्ट. मग कलम तीनशे अडुसष्ट काय म्हणतो तर घटना दुरुस्ती करण्याचा संसदेचा अधिकार आणि घटना दुरुस्तीची प्रक्रिया. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण घटना दुरुस्तीवर एक सेपरेट लेक्चर कंडक्ट केलेला आहे. त्यामध्ये आपण घटना दुरुस्तीची प्रक्रिया अभ्यासलेली आहे, घटना दुरुस्तीचे प्रकार अभ्यासलेले आहेत. ह्या प्रकारानुसार घटनेमधील तरतुदीमध्ये कोणत्या कोणत्या घटकांमध्ये तरतुदीमध्ये आपण बदल करता येतो आणि कशा प्रकारे करता येतो, ठीक आहे, हे अभ्यासलं. त्याचप्रकारे जे आपण घटनेची जी मूलभूत संरचना आहे, ठीक आहे, मूलभूत संरचना यामधले घटक सुद्धा अभ्यासले. तर ठीक आहे, तर तो लेक्चर तुम्ही नक्की बघून घ्या. यामध्ये आपण प्रत्येक पॉईंटचं चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन केले आणि आपण जेवढे पॉईंट कव्हर केले ते आपल्या एक्झामसाठी इनफ आहेत. त्यामुळं त्या पॉईंटचा अभ्यास करा आणि तेवढं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. घटना दुरुस्तीमध्ये जो प्रश्न आला तर त्या पॉईंटवरच येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ज्या प्रमुख घटना दुरुस्त्या आहेत महत्त्वाच्या त्यांच्यावर आपण सेपरेट लेक्चर कंडक्ट करणार आहोत. सो तो जेव्हा तुम्ही जेव्हा तो कंडक्ट केला जाईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेलच, सो त्यावेळी तुम्ही तो कव्हर करून घ्या. ठीक आहे, तूर्त आपण लक्षात घेऊया भाग वीस मध्ये घटना दुरुस्ती प्रक्रिया म्हणजे घटना दुरुस्ती संदर्भात तरतुदी व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यामध्ये एकमेव कलम तीनशे अडुसष्ट दिलेला आहे आणि कलम तीनशे अडुसष्ट मध्ये घटना दुरुस्ती करण्याचा हा संसदेचा अधिकार आहे असं व्यक्त केलंय आणि त्याच्यामध्ये घटना दुरुस्ती प्रक्रिया दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर घटनेचा भाग एकवीस. तर घटनेच्या भाग एकवीस मध्ये तात्पुरत्या संक्रमणीय व विशेष तरतुदींचा समावेश आहे आणि ह्याच्यामध्ये कलम तीनशे एकोणसत्तर ते तीनशे ब्याण्णव या कलमांचा समावेश आहे, हे लक्षात घ्यायचं. मग बघा कलम तीनशे एकोणसत्तर कलम तीनशे एकोणसत्तर मध्ये राज्य सूचीमधील काही विषय समवर्ती सूचीत असल्याप्रमाणे त्यासंबंधी कायदे करण्याचा संसदेचा तात्पुरता अधिकार. राज्य सूचीतील काही विषय समवर्ती सूचीमध्ये असल्याप्रमाणे त्यासंबंधी कायदे करण्याचा जो संसदेचा तात्पुरता अधिकार, ही तरतूद कलम तीनशे एकोणसत्तर मध्ये दिलेली आहे भाग एकवीस मध्ये. त्यानंतर कलम तीनशे सत्तर आपल्याला माहिती आहे दोन हजार एकोणीस मध्ये तो रद्द करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर कलम तीनशे सत्तर हा जम्मू काश्मीर संदर्भात विशेष तरतुदी व्यक्त करत होता. मग कलम तीनशे एकाहत्तर, मग बघा इथून जो कलम तीनशे एकाहत्तर ते कलम तीनशे एकाहत्तर जे, ठीक आहे, कलम तीनशे एकाहत्तर जे ही जी कलमं आहेत ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि यातला प्रत्येक कलम आपला पाठच असला पाहिजे. आयोग यावर स्टेटमेंटच्या स्वरूपात सुद्धा प्रश्न विचारतो, जोड्या लावाच्या स्वरूपात सुद्धा प्रश्न विचारतो आणि यावर प्रश्न विचारून झालेले आहेत. रिसेंटली जो कलम तीनशे एकाहत्तर आहे त्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्यामुळे ही जी कलमं आहेत ही पाठच करून टाकायची आहे. मग बघा कलम तीनशे एकाहत्तर काय म्हणतो तर महाराष्ट्र व गुजरात राज्यांसंबंधी विशेष तरतुदी. ठीक आहे, कलम तीनशे एकाहत्तर महाराष्ट्र व गुजरात या संबंधी विशेष तरतुदी व्यक्त करतो. त्यानंतर बघा कलम तीनशे एकाहत्तर ए, तर कलम तीनशे एकाहत्तर ए नागालँड संबंधी विशेष तरतुदी व्यक्त करतो. ठीक आहे, मग आपण लक्षात ठेवायचं ए नागालँड, ठीक आहे, ए नागा असं लक्षात ठेवा. कलम तीनशे एकाहत्तर ए नागालँड संबंधी विशेष तरतुदी. त्यानंतर कलम तीनशे एकाहत्तर बी, ठीक आहे, आता ए बी सी डी ते जे पर्यंत आहेत या तरतुदी. ठीक आहे, तर त्या पण आपल्याला क्रमाने लक्षात ठेवायच्या आहेत. मग बी आसाम, आसाम राज्यासंबंधी विशेष तरतुदी, तर बी आसाम, ठीक आहे, बी आसाम असं आपण लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे, डिपेंड आहे आपल्या पद्धतीने ते लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा कलम तीनशे एकाहत्तर सी, तर मणिपूर राज्यासंबंधी विशेष तरतुदी, मग सी मणी असं लक्षात ठेवायचं, सी मणी. ठीक आहे, त्यानंतर कलम तीनशे एकाहत्तर डी आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यासंबंधी विशेष तरतुदी, मग याच्यामध्ये डी आंध्र अशा पद्धतीने लक्षात ठेवा ठेवू शकता. त्यानंतर कलम तीनशे एकाहत्तर ई आंध्र प्रदेशमध्ये केंद्रीय विद्यापीठाची स्थापना करण्यासंबंधी तरतुदी व्यक्त केलेल्या आहेत. त्यानंतर कलम तीनशे एकाहत्तर एफ सिक्कीम राज्यांसंबंधी विशेष तरतुदी, तर एफ सिक्कीम, ठीक आहे, एफ सिक्कीम असं लक्षात ठेवायचं. त्यानंतर कलम तीनशे एकाहत्तर जी मध्ये मिझोरम राज्यासंबंधी विशेष तरतुदी आहेत, म्हणून जी मिझो असं लक्षात ठेवायचं. आणि कलम तीनशे एकाहत्तर एच मध्ये अरुणाचल राज्यासंबंधी विशेष तरतुदी आहेत, म्हणून एच अरुण असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर नेक्स्ट कलम तीनशे एकाहत्तर आय, तर गोवा राज्यासंबंधी विशेष तरतुदी, म्हणून आय गोवा हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट बघा कलम तीनशे एकाहत्तर जे, तर कर्नाटक राज्यांसंबंधी विशेष तरतुदी, म्हणून जे कर्ना किंवा जे कर्ण असं पण लक्षात ठेवा. म्हणून कलम तीनशे एकाहत्तर ते कलम तीनशे एकाहत्तर जे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बघा कलम तीनशे बहात्तर, सध्या लागू असलेले कायदे पुढे चालू राहणे व त्यांचे अनुकूलन. ठीक आहे, ज्यावेळी घटना घटनेचा अंमल सुरू झाला मग त्यावेळी जे लागू असलेले कायदे आहेत ते लागू राहणे व त्यांचे अनुकूलन करणे या तरतुदी कलम तीनशे बहात्तर मध्ये दिलेल्या आहे. कलम तीनशे बहात्तर ए कायद्यांच्या अनुकूलनाबाबत राष्ट्रपतीचा अधिकार. कलम तीनशे बहात्तर काय, तर त्या कायद्यांच्या अनुकूलनाबाबत जो राष्ट्रपतीचा अधिकार आहे त्या संबंधित तरतुदी दिलेला आहे. मग कलम तीनशे त्र्याहत्तर काय म्हणतो, तर विवक्षित प्रसंगी प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेत असलेल्या व्यक्तीविषयी आदेश देण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार. विवक्षित प्रसंगी प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेत असलेल्या व्यक्तीविषयी आदेश देण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार कलम तीनशे त्र्याहत्तर मध्ये दिलेला आहे. त्यानंतर बघा कलम तीनशे चौऱ्याहत्तर, तर फेडरल कोर्टाचे न्यायाधीश फेडरल कोर्टामध्ये किंवा राज्याच्या परिषदेमध्ये म्हणजेच his majesty याच्यामध्ये असलेले खटले याबाबत तरतुदी कलम तीनशे चौऱ्याहत्तर मध्ये दिलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा कलम तीनशे पंच्याहत्तर, तर घटनेच्या तरतुदी विचारात घेऊन न्यायालय, प्राधिकरण आणि अधिकारी यांची कार्य चालू राहणे ही तरतूद कलम तीनशे पंच्याहत्तर मध्ये दिलेली आहे, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा कलम तीनशे शहात्तर, तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसंबंधी तरतुदी, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसंबंधी तरतुदी कलम तीनशे शहात्तर मध्ये दिलेल्या आहेत. कलम तीनशे सत्याहत्तर मध्ये भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षकासंबंधी तरतुदी आणि कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर मध्ये लोकसेवा आयोगासंबंधी तरतुदी व्यक्त केली आहे. बघा तीनशे शहात्तर उच्च न्यायालयासंबंधी, कलम तीनशे सत्याहत्तर कॅग संबंधी, तीनशे अठ्ठ्याहत्तर लोकसेवा आयोगासंबंधी तरतुदी दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर ए, कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर ए काय म्हणतो तर आंध्र प्रदेश विधानसभेच्या कार्यकालासंबंधी विशेष तरतुदी, आंध्र प्रदेश विधानसभेच्या कार्यकालासंबंधी विशेष तरतुदी कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर ए मध्ये दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर कलम तीनशे एकोणऐंशी हा निरसित करण्यात आलेला आहे. कलम तीनशे ऐंशी सुद्धा निरसित करण्यात आलेला आहे. कलम तीनशे एक्क्याऐंशी निरसित करण्यात आलेला आहे आणि कलम तीनशे ब्याऐंशी सुद्धा निरसित करण्यात आलेला आहे. तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर जी पी डी एफ अपलोड केलेली आहे त्यामध्ये आता मी रिसेंटली एक पी डी एफ अपलोड केली, त्यामध्ये कलम एक ते एक तीनशे पंच्याण्णव संपूर्ण कलमांचा समावेश समावेश आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि ती पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि कलमांच्या रिव्हिजनसाठी ती पी डी एफ तुमच्यासोबत ठेवून द्या. ठीक आहे. त्यानंतर बघा कलम तीनशे त्र्याऐंशी सुद्धा निरसित करण्यात आलेला आहे. कलम तीनशे चौऱ्याऐंशी निरसित आहे. कलम तीनशे पंच्याऐंशी सुद्धा निरसित करण्यात आलेला आहे. कलम तीनशे शहाऐंशी निरसित करण्यात आलेला आहे. कलम तीनशे सत्याऐंशी सुद्धा निरसित करण्यात आलेला आहे. ठीक आहे. मग ह्या ज्या तरतुदी होत्या ना, या घटनेच्या जेव्हा अंमल चालू होणार होता त्यावेळी काय केले होत्या त्या त्यांचा प्रभाव होता, परंतु आता त्यांचा प्रभाव नाही आहे, त्यामुळे त्या निरसित करण्यात आल्या. त्यानंतर बघा कलम तीनशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदी निरसित करण्यात आलेल्या आहेत. कलम तीनशे एकोणनव्वद मध्ये तरतुदी निरसित करण्यात आल्या. कलम तीनशे नव्वद मध्ये तरतुदी सुद्धा निरसित करण्यात आलेल्या आहेत, हे लक्षात घ्यायचं. नेक्स्ट बघा कलम तीनशे एक्क्याण्णव सुद्धा निरसित केलेला आहे, परंतु कलम तीनशे ब्याण्णव मध्ये तरतुदी लागू आहेत. मग बघा अडचणी दूर करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार ही तरतूद कलम तीनशे ब्याण्णव मध्ये दिलेली आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा भाग एकवीस बघितला. त्यानंतर घटनेतील जो शेवटचा भाग आहे भाग बावीस, आणि ह्याच्या ह्यामध्ये लघु शीर्षक लागू होणे आणि हिंदीतील अधिकृत घटना व रद्द करणे व कलम या, या तरतूद दिलेल्या आहेत आणि यामध्ये कलम तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव या कलमांचा समावेश होतो. ठीक आहे. बघा कलम तीनशे त्र्याण्णव काय म्हणतो, संक्षिप्त नाव. कलम तीनशे त्र्याण्णव संक्षिप्त नाव. कलम तीनशे चौऱ्याण्णव प्रारंभासंबंधी तरतुदी व्यक्त करतो. कलम तीनशे चौऱ्याण्णव ए हिंदी भाषेतील अधिकृत पाठ, हिंदी भाषेतील अधिकृत पाठ या संबंधी तरतुदी व्यक्त करतो आणि कलम तीनशे पंच्याण्णव निरसन या तरतुदी व्यक्त करतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण घटनेतील कलम एक पासून ते कलम तीनशे पंच्याण्णव या कलमांचा आढावा घेतलेला आहे. ठीक आहे. त्यांना लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला. जे जे महत्त्वाचे कलम आहेत त्यांना आपण खास करून त्याच्यावर विशेष लक्ष दिलेलं आहे. सो आपण ही तीनशे पंच्याण्णव कलमं पूर्ण केलेली आहेत. आता सर्वांनी ह्या तीनशे पंच्याण्णव कलमांना एक्झामच्या दृष्टीने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. वारंवार वेगवेगळ्या सेटमध्ये यांना अरेंज करून आपण त्यांना काय करायचं आहे, काय रि रिवाईज करायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रकारे आपण रँडमली कलमाची कलमांचा नंबर लिहायचा आणि तो कलम कोणता आहे तो आठवण्याचा प्रयत्न करायचा. असं आपण जेव्हा वारंवार करू ना त्यावेळी आपल्याला या कलम चांगल्या पद्धतीने लक्षात राहतात. का ही कलमं आपल्याला लक्षात ठेवायची आहेत? तर मित्रांनो, आपल्याला माहिती असावं की या कलमांच्या अभ्यासातून आपल्याला आपल्या पॉलिटीमधले तीन ते चार प्रश्न डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली सुटू शकतात. ठीक आहे, आणि पी वाय क्यूजमध्ये आपण ते बघितलं. सो येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने ही कलमं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत आणि आयोग आपला ट्रेंड बदलतोय. आयोगाने म्हणजे सुरुवातीला जी महत्त्वाची कलमं होती त्यावर आयोग प्रश्न विचारायचाच, परंतु आता ज्या कलमांवर आयोगाने प्रश्न विचारलेले नाहीत त्यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारत आहे. म्हणून जी विचारून झालेली जी महत्त्वाची कलमं आहेत त्या व्यतिरिक्त जी इतर महत्त्वाची कलमं वाटतात आपल्याला, ठीक आहे, तर त्यावर ती सुद्धा आपण पाठ करून ठेवायची आहेत, जेणेकरून आयोगाने त्यावर प्रश्न विचारला तर तो आपल्याला आला पाहिजे, तो मार्क्स आपल्याला मिळाला पाहिजे. ठीक आहे, आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करून मेरिट क्रॉस करायचे आहे, मेरिट क्रॉस करून आपण आपली पोस्ट मिळवायची, त्यासाठी आपल्याला प्रत्येक मार्क महत्त्वाचा आहे. म्हणून या कलमांचा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. सो I hope की तुम्ही प्रत्येक कलमाचा चांगल्या प्रकारे अभ्यास कराल आणि ही जी सिरीज आहे ही तुम्ही शेवट म्हणजे संपूर्ण कंप्लीट केली असेल. ठीक आहे, आतापर्यंत सगळे लेक्चर तुम्ही व्यवस्थित बघितलेत आणि कलमांचा इम्पॉर्टन्स लक्षात घेतलं आणि त्या पद्धतीने तुम्ही आपल्या स्वतःच्या नोट्स तयार केल्या असतील. तर मित्रांनो, आपली ही जी कलम पाठांतर सिरीज आहे ही संपते. ठीक आहे, परंतु आपण जी एसच्या अभ्यासासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे लेक्चर कंडक्ट करत आहोत. सुरुवात सध्या आपले पॉलिटीवरची आपण चॅप्टर कव्हर करत आहे, त्यामध्ये आपण बरेचसे लेक्चर घेतलेले आहेत. सो ते सुद्धा बघा आणि येणारे लेक्चर सुद्धा तुम्ही नक्की बघा. एक्झामच्या दृष्टीने आपण महत्त्वाचे पॉईंट्स सगळे कव्हर करतोय आणि त्यासाठी जो रेफरन्स बुक आपण वापरतोय तो एम लक्ष्मीकांत हा बुक आहे. त्यामुळं आपल्याला बऱ्याचशा महत्त्वाचे पॉईंट्स यामधून कव्हर होतात. ठीक आहे, सो नक्कीच ही सिरीज बघा आणि एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाच्या दृष्टी जे घटक आहेत त्यावरच मी लेक्चर कंडक्ट करण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळं या सिरीजमधील प्रत्येक लेक्चरचा तुम्हाला फायदा होणार आहे. सो काळजीपूर्वक आणि चांगल्या म्हणजे ॲक्टिव्हली प्रत्येक लेक्चर करा आणि तुम्ही एक्झामचा एक्झामच्या दृष्टीने याचा फायदा घ्या. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आपल्या या Study First M P S सीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून जे लेक्चर्स अपलोड होतील ते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रकारे तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, तुमचे सजेशन आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून या लेक्चर सिरीजमध्ये इम्प्रोव्हायझेशन होण्यासाठी किंवा एक एनर्जी बूस्टसाठी मला त्याची हेल्प होईल. आणि या व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपली ही जी संपूर्ण सिरीज आहे या यूट्यूब चॅनलवर मोफत आहे, याचा तुम्हीही लाभ घ्या आणि इतरांनासुद्धा लाभ घेऊ द्या. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि चांगल्या पद्धतीने आपल्या एक्झामसाठी अभ्यास करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.